दादा, एक मिनिट दादा, सगळ्यात मोठं यश दुसऱ्यांदा मिळालं. पोटनिवडणुकीनंतर हाही गुल- गुलाल मोठा होता. परिचारक परिवार ताकदीनिशी आपल्या सोबत आला. पांडुरंग परिवार हा एकनिष्ठ परिवार आहे. या परिवाराने शब्द पाळला. काय सांगाल?
पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टी, अ, राष्ट्रवादी काँग्रेस, अ, शिवसेना, रयत क्रांती, आर पी आय व संपूर्ण पांडुरंग परिवार व सर्व मित्रपक्ष यांच्यामुळे आज हा विजय त्या ठिकाणी खेचून आणला आणि त्या ठिकाणी पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातील मायबाप जनतेने त्या ठिकाणी मतरूपी आशीर्वाद देऊन त्या ठिकाणी परत एकदा सेवा करण्याची मला संधी दिली. त्याबद्दल मी पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातल्या सर्व तमाम जनतेचं मनापासून आभार मानतो.
विरोधकाला काय सल्ला देणार आता?
काय इशारा देणार? इशारा काय देणार?
इशारा काय असेल?
तीन हजार कोटीवरनं बरीच टीका झाली.
विरोधकाला आता रिचेबल राहावं, जरा काम करावं, त्यांना शुभेच्छा.
धन्यवाद. आली सालीकडे.
भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी, रयत क्रांती, आर पी आय व सर्व मित्र पक्षांचं, तसेच या निमित्तानं आज या ठिकाणी प्रशांत मालक यांच्या सगळ्यांच्यामुळं आज पंढरपूर मंगळवेढा जनतेच्या, मायबाप जनतेच्या आज खऱ्या खऱ्या अर्थाने ज्या भावना मतपेटीतून आज बघायला मिळाल्या, अतिशय आनंद होतोय की आज या ठिकाणी पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाची सेवा करण्याला दुसऱ्यांदा या ठिकाणी मायबाप जनतेने मला संधी दिली. त्याबद्दल मी सर्व तमाम माझ्या मायबाप जनतेचं मनापासून आभार मानतो.
भारतीय जनता पार्टी.